ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
जास्त उत्पादन क्षमतेमुळे म्हैस इतर जनावरांच्या तुलनेत फायदेशीर ठरते. म्हशीच्या दुधातील स्निग्धांशाचे प्रमाण जास्त असते. शेतातील उरलेले अवशेष जसे तूर, गव्हाचा भुसा यावर प्रक्रिया करून चांगल्या प्रकारचे खाद्य बनवून त्याचा वापर म्हशीच्या आहारामध्ये करता येतो. महाराष्ट्रात प्रामुख्यानं मराठवाडी, पंढरपुरी आणि नागपुरी या तीन जाती आढळतात. या तीन जातीच्या म्हशींमध्ये एकत्रितपणे दूध उत्पादन आणि काम करण्याची क्षमता इतर म्हशींच्या तुलनेत जास्त प्रमाणात आहे. इतर जातीच्या तुलनेत नागपूर म्हशीचं वैशिष्ट्य काय, त्याची निवड कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या कार्यक्रमात आपण पाहणार आहोत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर क्रांती खारकर, सहाय्यक प्राध्यापिका, पशु अनुवांशिकी व प्रजननशास्त्र विभाग, नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय नागपूर येथे कार्यरत असून आज मी इथे तुमच्यासोबत नागपुरी जातीच्या म्हशींच्या निवडीकरता महत्त्वाच्या बाबींबद्दल बोलण्यासाठी आलेली आहे. भारत हा कृषीप्रधान देश असून पशुपालन हा कृषी व्यवसायाचा कणा आहे. दुग्ध व्यवसायात म्हशीच्या दुधाचा अनन्यसाधारण असे महत्त्व आपल्याला आढळून येते. जागतिक स्तरावर भारताचा दुग्ध व्यवसायामध्ये पहिला क्रमांक आहे. 20व्या पशुगणनेनुसार एकूण पशुसंख्येमध्ये 4.6% एवढी वाढ झालेली आपल्याला दिसून येते. भारतामध्ये पशूंची एकूण 109.85 दशलक्ष एवढी म्हशींची संख्या असून 20.45% एवढा म्हशींच्या संख्येचा वाटा एकूण पशुसंख्येत आपल्याला दिसून येतो.
राज्याप्रमाणे आपण जर क्रमवारी लावली तर म्हशींच्या पशुसंख्येमध्ये महाराष्ट्राचा 7वा क्रमांक असून 5.6 दशलक्ष एवढी पशुसंख्या आपल्याला महाराष्ट्रात दिसून येते. म्हशींच्या दुधाचा संपूर्ण दुधामध्ये, भारतात उत्पादन होणाऱ्या संपूर्ण दुधामध्ये जवळपास अर्धा वाटा दिसून येतो. यावरूनच आपल्या सगळ्यांना लक्षात आले असेल की भारतामध्ये म्हशीच्या दुधाचे फार जास्त महत्त्व आपण आहे किंवा आपण मानतो. जगभरातील विविध दूध उत्पादन देणाऱ्या म्हशींच्या जातींमध्ये भारत हा अग्रगण्य आहे. भारताला म्हशीचे जन्मस्थानसुद्धा मानले जाते. भारतामध्ये म्हशींच्या दुग्ध व्यवसायासोबतच शेतीपालन, मांसपालन व ओढकामासाठी सुद्धा म्हशींचे चांगले योगदान आपल्याला दिसून येते. भारतामध्ये एकूण 17 नामांकित म्हशींच्या जाती असून 3 म्हशींचे उगमस्थान हे महाराष्ट्र आहे. या 3 म्हशी म्हणजेच पंढरपुरी, नागपुरी, मराठवाडी. या 3 म्हशींच्या सोबतच आपल्याला इतर राज्यातील मुर्रा व सुरती या जातीच्या म्हशींचे संगोपनसुद्धा आपल्याला महाराष्ट्रात जास्त उत्पादनासाठी करताना दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की भारतामध्ये म्हशीच्या दुधाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कोणतीही प्रजात ही तयार होत असताना तेथील वातावरण कोणत्या प्रकारचे आहे, हवामान, तापमान कसे आहे आणि तिथे आहार, चारा हा कोणत्या प्रकारचा उपलब्ध आहे, त्यानुसार तिथे तिथली प्रजाती तयार होते आणि आपण त्याला तिथले उगमस्थान असे म्हणतो. ती जी प्रजाती असते तिथे जर आपण त्यांचा व्यवसाय केला तर त्यांच्यापासून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन त्या वातावरणानुसार मिळण्यास सहाय्य होते. नागपुरी ही जात भारतातील मध्य दक्षिण भागात म्हणजेच महाराष्ट्रातील विदर्भ भागात आपल्याला दिसून येते. विदर्भात आपल्याला नागपुरी ही जात मुख्यत्वे करून 5 जिल्ह्यांमध्ये म्हणजे नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला व यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आढळून येते. याबरोबरच नागपुरी ह्या म्हशी आपल्याला बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आढळून येतात. महाराष्ट्राबरोबरच आपल्या शेजारच्या राज्यामध्ये म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा आपल्याला काही भागात नागपुरी म्हशी आढळून येतात.
या नागपुरी म्हशींचे नाव हे त्यांच्या उगमस्थानावरून ठेवण्यात आलेले आहे. नागपुरी म्हशींना आणखीनही काही नावाने ओळखले जाते किंवा संबोधले जाते, जसे की बेरारी. बेरारी आपण या नावाने ओळखले जाते की हा बेरार भाग रिजन आहे. त्यानंतर पूर्णाथडी म्हणजे आपला पूर्णा नदीच्या काठाने ही म्हैस दिसून येते. त्यानंतर आरवी, आपण शाहीसुद्धा या म्हशीला ओळखू शकतो. त्याच्यानंतर चंदा, गवळणी, गवळाऊ या सर्व नावाने ही म्हैस ओळखल्या जाते. नागपुरी म्हशींचे 4 स्ट्रेन म्हणजे वंश आपल्याला दिसून येतात. पहिला म्हणजे पूर्णाथडी, दुसरा गवळणी किंवा गवळाऊ, तिसरा इलिशपुरी आणि चौथावा म्हणजे नागपुरी. नागपुरी वंशाच्या म्हशी आपल्याला नागपूर जिल्ह्यातील काटोल, हिंगणा व नरखेड या तालुक्यांमध्ये दिसून येतात. तर गवळणी किंवा गवळाऊ ह्या वंशाच्या जाती आपल्याला वर्धा जिल्ह्यात व सोबतच प्रामुख्याने आर्वी तालुक्यात दिसून येतात. तर पूर्णाथडी वंशाच्या म्हशी आपल्याला अकोला जिल्ह्यातील अकोट व तेल्हारा तालुक्यात आणि अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर, अंजनगाव व अचलपूर तालुक्यात आपल्याला आढळून येतात. राहिलेली म्हणजे इलिचपुरी. इलिचपुरी ही वंशाची जात आपल्याला संपूर्ण अमरावती जिल्ह्यात पसरलेली आढळून येते. या म्हशी ह्या द्विहेतूसाठी उपयोगात आणल्या जातात, म्हणजेच दूध उत्पादन व शेतीकामासाठी महाराष्ट्रात त्यांचा मुख्यत्वे करून वापर केला जातो. नागपुरी म्हशींच्या जातीचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या जास्त तापमानात सुद्धा चांगला तग धरून ठेवू शकतात. त्यानंतर यांचे जे काही आहार उपलब्ध असेल अशा निकृष्ट आहारातून दूध उत्पादनात सुद्धा यांची चांगली क्षमता आपल्याला दिसून येते. यांची रोगप्रतिकारक शक्ती ही चांगली असते. यांच्यामध्ये आपल्याला एक असे लक्षात येऊन येते की प्रजनन काळ जो आहे हा खूप चांगला आहे. इतर म्हशींमध्ये च्या दृष्टीनं बघितलं तर प्रजनन क्षमता यांची खूप चांगली आपल्याला दिसून येते. आणि एक बघायला गेलं तर यांच्या दुधामध्ये स्निग्धांशाचे प्रमाण जे आहे हे सुद्धा आपल्याला चांगले दिसून येते. जर आपल्याला कोणताही पशु व्यवसाय करायचा असेल तर महत्त्वाच्या बाबी म्हणजे जनावरांची निवड, व्यवस्थापन, त्यांना दिला जाणारा आहार, लसीकरण, जंतुनाशकांचा वापर आणि त्यांचे प्रजोत्पादनाचे चक्र कायम ठेवणे हे आहे. ह्या सगळ्या गूढ आपल्याला माहिती असलं तरी आपल्याला माहिती आहे जनावरांची अनुवांशिकता कोणती आहे हे आपल्याला लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. जरी आपण आहार आणि व्यवस्थापन चांगले केलेले असले, त्यांचे औषधोपचारसुद्धा चांगले केले, तरीही आपल्याला यांच्यामध्ये एक जर पशु अनुवांशिक गुणधर्म चांगले नसतील तर आपल्याला व्यवसायात उत्पादन तेवढ्या प्रकारे चांगल्या पद्धतीचे मिळणार नाही. तेव्हा जनावरांची निवड ही फार महत्त्वाची आहे. जनावरांची निवड ही त्यांच्या पशु अनुवांशिक गुणावरून म्हणजेच त्यांच्या पिढीजात जनावरांवरून आणि बाह्य गुणधर्मावरून केल्या जाते. तर आपण आज जर बाजारात आपण जनावरं विकत घ्यायला गेलो तर नेमके नागपुरी म्हैस ही कशी ओळखावी हे बघणार आहोत. नागपुरी म्हशी ह्या रंगाने काळ्या असतात. यांच्या चेहऱ्यावर, पायाच्या खालच्या भागावर व शेपटीवर आपल्याला पांढरे ठिपके किंवा चट्टे आढळून येतात. नागपुरी म्हशीच्या कपाळावर व नाकावरील पांढऱ्या भागानुसार यांना अर्धचंद्री, कपाळभोंडी आणि गालभोंडी असेही म्हटले जाते. यामधील आढळणाऱ्या पूर्णाथडी वंशाच्या म्हशी ह्या तपकिरी रंगाच्या आपल्याला दिसून येतात. नागपुरी म्हशींचे मजल जर बघितले तर आपल्याला पांढरसर रंगाचे दिसून येते, तर पूर्णाथडी म्हशीमध्ये आपल्याला हे तपकिरी रंगापासून गुलाबी रंगाचे असलेले आढळून येते. नागपुरी म्हशींचा चेहरा हा बाजूने लांब सरळ दिसून येतो. या म्हशींचे कपाट जे आहे ते आपल्याला सरळ दिसतं आणि या म्हशींमध्ये जर आपण बघितलं तर यांचा मानेखालचा जो भाग आहे, ज्याला आपण पोळ म्हणतो, ते पोळ आपल्याला नरामध्ये दिसत नाही. आपण या म्हशींमध्ये सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म जर बघितला तर यांची शिंग ही आपल्याला लांब चपटी मानेपासून खाली वळून खांद्यापर्यंत गेलेली दिसतात. यांचा आकार आपल्याला हा तलवारीसारखा असतो. हा तलवारीसारखा आकार आपल्याला जनावरांना जंगलात इतर प्राण्यांपासून संरक्षणासाठी उपयोगात येतो. नागपुरी म्हशींमध्ये दुसरं एक गुणधर्म, महत्त्वाचा गुणधर्म पाहिला तर शेपटी जी आहे ही शेपटी मध्यम आकाराची, गुडघ्याच्या थोडी खाली गेलेली आणि झुपका जो आहे तो आपल्याला पांढरट रंगाचा दिसून येतो. आपल्याला या म्हशींचा आकार जो आहे तो मध्यम बांध्याचा दिसून येतो. ह्या म्हशींचा बांधा जो आहे हा मुर्रा म्हशींच्या गटापेक्षा थोडा लहान असलेला आपल्याला आढळून येतो.
या म्हशींचे थान जे आहे ते आपल्याला मध्यम आकाराचे दिसून येते आणि दुग्धशिरा ही जी आहे ही आपल्याला परमनंट किंवा आपण म्हणू शकतो ठोक अशी दिसून येते. म्हशींची पाय जे आहे ते आपल्याला चांगले मजबूत दिसून येतात. या म्हशींच्या छाती जी आहे ती भरदार असते आणि म्हणूनच आपण म्हणू शकतो की म्हशींचा आकार जो आहे, छातीचा आकार हा आपल्याला मोठा दिसून येतो. तर ही जी मी सांगितलेली आहे बाह्य गुणधर्म, ही बाह्य गुणधर्म आपल्याला जनावर बाजारातून खरेदी करताना किंवा कोण्या शेतकऱ्यांकडून जातीवंत नागपुरी म्हशी खरेदी करताना नक्कीच कामात येऊ शकतात. कोणतंही जनावर जेव्हा आपण निवडतो तेव्हा त्यांच्या प्रजोत्पादन आणि उत्पादन याचे काही गुणधर्म असतात आणि हे गुणधर्म जे आहे ते अनुवांशिकरित्या एका जनावरामधून दुसऱ्या जनावरात गेलेले आपल्याला दिसून येतात.
आमची माती आमची माणसं.
जसं मी पूर्वीसुद्धा सांगितलेलं आहे की या म्हशीमध्ये दुधाचे स्निग्धांशाचे प्रमाण हे खूप चांगले आपल्याला दिसून येते. तर नागपुरी म्हशींमध्ये स्निग्धांशाचे प्रमाण जे आहे ते 7.5 ते 8% एवढे आपल्याला आढळून येतो. तर शेतकरी मित्रांनो, मी ही आपल्याला एकंदरीत नागपुरी म्हशीची माहिती सांगितलेली आहे. आज आपण नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय नागपूर अंतर्गत असलेला कॅटल ब्रीडिंग फार्मवर आहोत आणि इथे सुद्धा आम्ही नागपुरी म्हशींच्या जातींचे संगोपन करतो. इथल्या अभ्यासानुसार आम्हाला असे लक्षात आलेले आहे की या म्हशी ज्या आहेत यांचे प्रजोत्पादन खूप चांगले असून या दरवर्षी आपल्या उत्पादनासाठी किंवा कोणत्याही पशु व्यवसायासाठी महत्त्वाची बाब काय असते तर एका वर्षात आपल्याला एक वेत मिळणे. याचप्रमाणे आमच्या फार्मवर सुद्धा नागपुरी म्हशींपासून दरवर्षी प्रत्येक म्हशीपासून एक कंपल्सरी वेत मिळतो, एक पिल्लू आम्हाला मिळतो. म्हणजेच दुधाची नियमितता जी आहे ते नागपुरी म्हशींमध्ये आम्हाला आमच्या फार्मवर खूप चांगल्या दृष्टीने दिसून येते. आमच्या फार्मवरच्या नागपुरी म्हशींच्या पिल्लांचे मरतुकीचे प्रमाण हे खूपच कमी आहे, ते 1 ते 2% किंवा टक्के एवढेच आहे. त्यानंतर आपण असंही म्हणू शकतो की नागपुरी म्हैस कोणत्याही म्हशींच्या जाती ज्या आहेत त्या उन्हाळ्यात त्यांना वेगळं असे व्यवस्थापन लागते, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नागपूरसारख्या ठिकाणी उन्हाळ्यात 44 ते 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचते आणि अशा एवढ्या जास्त तापमानातसुद्धा नागपुरी म्हशींचे खूप चांगल्या रीतीने तग धरतात. त्यांना वेगळे असे व्यवस्थापन आम्ही इथे करत नाही, फक्त थंड पाणी आम्ही त्यांना दिवसातून देत राहतो. म्हणजे या म्हशींसाठी आम्हाला वेगळे असे व्यवस्थापन करावे लागत नाही. व्यवस्थापनावर लागणारा वेगळा खर्च आमचा इथे वाचतो. आमच्या असेही लक्षात आलेले आहे की जर आपण या म्हशींचा आहार जो आहे तो समतोल आहार चांगल्या प्रमाणात दिला तर जो वेतनकाळ आपल्याला बाकी म्हशींच्या जातीनुसार या म्हशींमध्ये कमी दिसतो तो वेतनकाळ 286 दिवसांवरून जर आपण वाढवू शकलो तर नक्कीच आपला जो ॲव्हरेज मिल्क प्रोडक्शन आहे 1500 किलोग्राम हे सुद्धा आपल्याला वाढलेले दिसेल. तेव्हा आपण व्यवस्थित आहार व्यवस्थापन या सगळ्यांचा समन्वय साधून या म्हशींचे नक्कीच आपल्या दूध उत्पादनात वाढ करू शकतो. त्यानंतर आमच्या फार्मवर जे आहेत या इथल्या म्हशींच्या दुधात जवळपास 9 ते 12% स्निग्धांशाचे प्रमाण आढळून आलेले आहे.
आमची माती आमची माणसं.
तर आपल्याला महाराष्ट्रात आढळणाऱ्या ह्या तीन मी महाराष्ट्रातील जाती सांगितलेल्याच आहे. मुर्रासोबतच महाराष्ट्रात सुरती जी गुजरातमधून तिचं उगमस्थान आहे तीसुद्धा आपल्याला सर्वकडे आढळून येते. तिचेसुद्धा दूध उत्पादन हे चांगले आहे. तेव्हा महाराष्ट्रात जे आहे आपल्याला म्हशींचा जास्त संख्येची वाढ करून दूध उत्पादनात नक्कीच आपण आपल्या महाराष्ट्राला क्रमांक जो आहे तो 7 वरून वरच्या दिशेने जाण्यास फायदेशीर ठरू शकतो. जसं मी सांगितलेलं आहे की नागपुरी म्हशी जे आहे ह्या आपल्या वातावरणाशी समरूप झालेल्या आहे. खूप जास्त तापमानात सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे त्या तग धरू शकतात. त्यांच्यात चांगली क्षमता आहे. त्यांच्यात जे काही आहार आपण उपलब्ध करून देतो त्याचं दुधात रूपांतर करण्याची चांगली क्षमता आपल्याला दिसून देते. त्यांच्यामध्ये चांगली रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला दिसून येते. स्निग्धांशाचे प्रमाण खूप छान आहे. आपल्याला त्यांच्या व्यवसायावर लागणारा खर्च जो आहे हा फार कमी आहे. ह्या सर्व कारणांमुळे नागपुरी म्हशी ज्या आहेत ह्या आपल्याला नक्कीच आपल्या विदर्भात फायदेशीर ठरू शकतात. यासोबतच मी सतत एकच सांगत आलेले आहे की यांच्यामध्ये प्रजनन क्षमता जी आहे ती खूप चांगली आहे. या प्रजनन क्षमतेचा आणि त्यांचे संपूर्ण आयुष्यमान जे आहे हे बाकी जातीच्या जनावरांपेक्षा जास्त आहे. आमच्या इथल्या नागपूर स्थित कॅटल ब्रीडिंग फार्मवरसुद्धा सध्या जवळपास 20 ते 22 वर्षाची असलेली नागपुरी म्हैस इथे आढळून येईल. तेव्हा आपण जर या म्हशींच्या व्यवस्थापनाकडे व्यवस्थित लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला याच्यापासून फायदा येऊ शकतो. आपल्या स्टेट गव्हर्नमेंटनी नागपुरी म्हशीच्या जातीवंत आर्टिफिशियल इन्सेमिनेशनसाठी स्ट्रॉज उपलब्ध करून दिलेले आहे, जेणेकरून आपल्याकडे जे काही जातीवंत जनावर आहे त्यांचे संवर्धन होईल व त्यांच्या उत्पादनामध्ये पुढच्या पिढीमध्ये आपल्याला जास्त उत्पादन मिळण्यासाठी फायदेशीर ठरू शकेल.